नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव कुमारी ईशिका कपिल चौगुले. मी आता दुसरी क ची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला आळस हा माणसाचा फार मोठा शत्रू आहे याचे चांगले उदाहरण मी आज या गोष्टीमधून सांगणार आहे. एक व्यापारी होता. तो खूप प्रामाणिक व हुशार होता. तो आपला व्यापार प्रामाणिकपणे करायचा. त्याला एक मुलगा होता. त्याचा मुलगा सुद्धा प्रामाणिक व खूप हुशार होता. पण घरात सर्व सुखसोयी असल्यामुळे तो खूप आळशी होता. त्याला कामाचा खूप खूप कंटाळा यायचा. त्याच्या वडिलांनी काही काम सांगितले की तो, मला आज खूप कंटाळा आलाय, ते काम आज नाही उद्या करतो, त्याचे रोज चालू होते. पण ते तो काय कर काम करायचं नाही. आपल्या मुलाच्या आळशी वागण्याचा व्यापाऱ्याला फार वाईट वाटायचं. व्यापारी म्हणायचा, आळस सोडून काम कर, एवढा आळस बरा नव्हे, असे सांगायचा. पण मुलाला या सांगण्याचा काहीच उपयोग व्हायचा नाही. व्यापाऱ्याला वाटायचं, आळस माणसाला बेकार बनवतो. असा आळशी माणूस कष्ट न करता फळाची आशा ठेवतो. अशा माणसाला लवकर निर्णय घेता येत नाही. जरी निर्णय घेतला पण ते काम करत नाही. मुलाचे कल्याण व्हावं म्हणून व्यापाऱ्याने एक निर्णय घेतला. तो घरी परतत असताना त्याने रस्त्यातला एक गुळगुळीत दगड उचलला आणि तो घरी आला. मुलाला बोलावले आणि सांगितले, मी काशीला गेलो होतो, त्या ठिकाणी मला एक महान साधू भेटले. त्यांनी मला हा चमत्कारी दगड दिला आहे. हा दगड लोखंडाला स्पर्श झाला की लोखंड सोन्याचा होऊन जाईल. याचा चमत्कार उद्या सूर्योदयापासून सूर्यस्थानपर्यंत राहणार आहे. मी याचा उपयोग केला असता, पण मला आजच रात्री एका कामासाठी गावी जायचं आहे. मग तू सकाळी लवकर उठ, बाजारात जा, लोखंडाचे तुकडे घेऊन ये आणि या तुकड्यांचं सोनं करून ठेव, पण वेळ खूप कमी आहे. व्यापारी आजच रात्री निघून गेला. दुसऱ्या दिवशी सात वाजून गेले व मुलाने विचार केला, अजून तर सातच वाजलेत, अजून खूप वेळ आहे, अजून थोडा वेळ झोपूया. तो झोपला. नऊ वाजले. मुलाला परत जाग आली. मुलगा म्हणाला, अजून अख्खा दिवस पडलाय, उठू थोड्या वेळानं. तो परत झोपला. दहा वाजले, अकरा वाजले, तो काय उठायचं नाव घेईना. तो स्वप्नात होता, आज मी इतकं लोखंड विकत आणीन, बस माझ्या पुढच्या दहा पिढ्या आरामात बसून खातील, काहीच काम करावं लागणार नाही, असं मस्त स्वप्न बघून लोळत होता. दुपार झाली, वेळ निघत होती. तो कसं तरी उठला. आवरत आवरत विचार करीत म्हटला, अजून तर खूप वेळ आहे. मी दहा मिनिटात लोखंड विकत आणीन आणि पाच मिनिटात त्याचं सोनं करून टाकीन. त्यात काय एवढं? असा विचार करत तो पुन्हा तसाच बसून राहिला. दुपारचे जेवण झाले. मग काय, दिली पुन्हा ताण. दिवस मावळत आला. दगडाची आठवण झाली. तो खडबडून उठला. आपण दगड कुठं ठेवलाय हेच त्याला आठवेना. तो दगड शोधू लागला. खूप वेळाने दगड सापडला, पण वेळ निघून गेली होती. व्यापारी घरी परत आला. मुलगा त्याला बघून रडू लागला. आणखी एक दिवस मिळवण्यासाठी दयामाया करू लागला. व्यापारी म्हणाला, आता वेळ निघून गेली, मी पण काहीच करू शकत नाही. मुलाला आपली चूक कळाली. आपल्या आळसामुळे चांगली संधी निघून गेली. म्हणून या गोष्टीवरून कळते की आळस हा माणसाचा फार मोठा शत्रू आहे. आळस सोडून काम केले तर आपल्याला यश नक्कीच मिळेल. मुलींनो, आळस सोडून प्रत्येक गोष्ट करावी. धन्यवाद.